आपल्याला नाथबाबा सांगतात पिंगळा मात्र पिंगळा यायचा पूर्वीच्या काळात. बाबा तुमच्या काळामध्ये पिंगळा येत होता का? पिंगळा पिंगळा कधी येतो सांग बरं मला. आजी पिंगळा कधी यायचा तुमच्या काळात? यायचा दुपारी दोन वाजता, बरोबर? अहो पाट पाट यायचा तीन साडेतीन चार ला आपल्याला जाग करण्यासाठी. आता जागा रे भाई नो जागा, जाग करण्यासाठी पिंगळा यायचा आणि तो आपल्याला उपदेश करायचा. पण हल्लीच्या पोरांना पिंगळा काही माहित नाही. दीदी तुला पिंगळा माहिती आहे का ग? दीदीला फक्त मुंगळाच माहिती आहे, पिंगळा माहित नाही. काळ बदललाय महाराज. पूर्वी पाटपाट दारात पिंगळा यायचा. संदीप महाराज पूर्वी पाटपाट पिंगळा यायचा, आता पिंगळा नाही दारात येत, आता बटरवाला दारात येतो. बटर घ्या बटर घ्या बटर घ्या बटर घ्या. काळ बदलत चाललाय ना. पूर्वी पिंगळा यायचा, आता बटरवाला दारात येतो. पूर्वी लोक आंघोळ्याला बादल्या वापरायच्या, आता बादल्या, पूर्वी घंगाळं वापरायची, आता घंगाळं गेला, आता आल्या बादल्या. अहो काळ एवढा बदलला एवढा बदललाय. पूर्वीच्या काळी महिला मंडळ हांड्याव हांडा हांड्याव हांडा हांड्याव हांडा येरीवरून पाणी आणायचं, बरोबर ना आजी? तुमच्या काळात लांबून एरीवरून पाणी आणायच्या, पण आता एवढा काळ बदललाय, आता देवीदास किचनच्या वट्ट्यावर पाणी आलंय बघा. आमच्यासारखा महाराज घरी गेला ना आम्हाला ते पाणीच देणार नाहीत. डायरेक्ट नळाची नळीच घ्यायची आणि महाराजाच्या तोंडात खुपसायची. काय प्यायची तर पी, आणि पिऊन झाल्यावर नळ बंद करून निघून जाय. काळ बदललाय महाराज. पण काळ जरी बदलला असला ना, काळानुसार आपण सुद्धा बदललं पाहिजे. पण मायबाप आपण आपल्या संस्कृतीला विसरता कामा नये. संस्कृती आपण जपली पाहिजे. आणि महाराष्ट्रामध्ये सध्याच्या काळामध्ये संस्कृती जपली ते आपल्या वारकरी संप्रदायाने संस्कृती जपली महाराज. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. तरी महाराज तरी आपल्यामध्ये बदल नाही, म्हणून आपल्याला संस्कृती जतन करणं ही काळाची गरज आहे. अहो आपण बदल केला पाहिजे, काळानुसार आपण बदललं पाहिजे. आपली मुलं इंग्लिश मिडियमला जरूर घातली पाहिजे. माफी मागून बोले ना, आपली मी मुलं इंग्लिश मिडियमला जरूर घाला, पण त्यांना इतकं पण शिकू नका की ते मोठे झाल्याच्या नंतर, आपण वृद्ध झाल्याच्या नंतर आपली जागा वृद्धाश्रमामध्ये होईल, एवढं पण त्यांना इंग्लिश शिकू नका हो. आपण मुलाबाळांना शिक्षण द्यायचं, त्यांना मोठं करायचं, डॉक्टर करायचं, इंजिनियर करायचं, त्यांनी परदेशात जायचं आणि आपण त्यांच्या आठवणी आठवणी काढत रडत बसायचं. एक दिवस आपण जायचं, आपल्या मौतीला सुद्धा आपला मुलगा नाही हो. सांगायचं काय, काळानुसार आपण आपली संस्कृती जतन केली पाहिजे, जपली पाहिजे. गावातील प्राथमिक शाळा आपण जपली पाहिजे. आता सध्याच्या काळात महाराज प्राथमिक शाळा बंद पडायला लागल्यात. एका एका वर्गामध्ये तीन आणि चार आणि पाच आणि सहा विद्यार्थी, आणि पहिली ते सातवी पर्यंतचा वर्ग, आणि सगळ्या वर्गाला फक्त दोनच शिक्षक, एक मास्तर एक मास्तरीन.
दोनच शिक्षक असायचे महाराज, दोनच शिक्षक आहे. सध्याच्या काळात आपण जर आपली प्राथमिक शाळा जर जपली नाही ना माय बाप, पुढची पिढी खूप अवघड जन्माला येणार आहे. अहो सध्याच महाराज दुसरीच्या पोराला चष्मा आहे हो, दुसरीच्या पोराला चष्मा. म्हणून काळानुसार आपण बदललं पाहिजे. संस्कृती विसरता कामा नये. म्हणून आपली संस्कृती जपली भाऊबाबांनी, म्हणून तर आपण सुरक्षित आहोत. आपली संस्कृती जपली सद्गुरू वैकुंठवासी नारायण बाबांनी, सद्गुरू वैकुंठवासी नामदेव महाराज भारती यांची आज महाराज पुण्यतिथी आहे मायबाप. तुमच्याच गावातले भूमिपुत्र आहेत. पवित्र ते कुळ पावन तो देश, जेथे हरीचे दास जन्म घेते. अहो त्यागी पुरुष होते. त्यांच्या जीवनामध्ये फक्त साधना, जीवनात फक्त साधना करायची. कधी एखाद्याला आलं तर एखाद्याला उपदेश म्हणून कधी कधी प्रवचन करायचं. बाबा कीर्तन करत नसायचे, पण बाबांच्या जीवनामध्ये फार महाराज बाबांची जन्मभूमी ही आहे आणि बाबांची कर्मभूमी मात्र मेखरी.
मेखरी.
मेखरीला बाबांचा आश्रम आहे बाबांची तिथं. पण मला म्हणायचे महाराज, बाबांनी कार्य एवढं महान केलं, एवढं महान केलं, आपल्या मजले चिंचोली गावाचं नाव अख्ख्या महाराष्ट्रभर त्यांनी केलं हो. कसं असतं माहितीये का मायबाप, जोपर्यंत साधू महात्मे आपल्यामध्ये असतात ना तोपर्यंत साधू महात्म्याची आपल्याला किंमत कधीच कळत नाही. आणि गेल्याच्या नंतर अश्रू अनावर करून काय फायदा नसतो. आहे तोपर्यंत साधू महात्म्याची किंमत कळून द्या. आहे तोपर्यंत आपल्याला नारायण बाबाची किंमत कळाली नाही मायबाप. आहे तोपर्यंत आपल्याला सद्गुरू वैकुंठवासी वामनभाऊ महाराजांची किंमत कळाली नाही. आहे तोपर्यंत भगवान बाबांची आपल्याला किंमत कळाली नाही. गेल्याच्या नंतर आपल्याला किंमत कळून काय फायदा? अहो साधू महात्मे आपल्यामध्येच असतात, ते आपल्याला ओळखता आला पाहिजे, ओळखते आले पाहिजे साधू महात्मे आपल्याला. आणि देव सुद्धा आपल्याला, अहो देव हा साधू महात्म्यांचाच हो, संतांमध्येच देव आहे. साधू महात्मे संत आपल्याला देवाकडे कसं जायचं हे शिकवतात. का रे हिंडता तुम्ही रानोरानी, पुसा संताशी जाऊन. रानोरानात आपल्याला हिंडायची गरज नाही, संतांना जाऊन विचारा. आणि संत तेचे संत ज्यांचा हेतू विठ्ठल. अहो संत हे आपलंस करून घेतात आपल्याला, म्हणून संतांना शरण घेणं फार काळाची गरज आहे. आणि साधू महात्म्यांनी सांगितलंय आपल्याला भजन करायचं, मुखाने टाळे वाजवायचे. आणि आपण जर टाळी जरी वाजवली नाही तर मग आपल्याला रविवारी आपल्या घरी येतो बघा, कोण येतो? मला रेचीवारी मागायला येतो ना, ते सुद्धा आपल्याला सांगून गेलाय. कित्येक जणांनी मायबाप आपल्याला सांगितलंय, पहिला भैरा जोगी, पुन्हा पांगळा मुका पिंगळा, हे सांगायचे महाराज मायबाप आपल्याला. बहुरूपी वासुदेव यांनी सांग यांनी सांगायचे आपल्याला संस्कृती जपा, आपण जपली नाही. भगवंताचं भजन करा, केलं नाही आपण. अहो तो आपल्याला मल्हारीची वारी मागण्याला येणारा तो सुद्धा आपल्याला सांगायचा, अहम वाघ्या अहम वाघ्या सोहम वाघ्या प्रेम नगरावारी, सावध होऊनी भजने लागा देव करा कैवारी. मा मल्हारीची वारी मल्हारी.
मल्हारीची वारी, मल्हारीची वारी, मल्हारीची वारी, मल्हारीची वारी.